नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज लहान मुलांसाठी असा मिक्स असं व्हेजिटेबल पुलाव किंवा मिक्स अशी खिचडी म्हणू शकतो किंवा त्याला आपण मसाले भात पण म्हणू शकतो. चला तर मग बघूया, सुरुवात करूया. मस्त असं कढईमध्ये तेल ओतलेलं आहे, थोडंसं तेल किंवा तुपाचा वापर केला तरी चालेल. त्यामध्ये तमालपत्र, स्टार फूल आहे, दालचिनी आहे, 2 वेलदोडे घातलेले आहेत, 4 ते 5 मी लवंगा घातलेल्या आहेत आणि शहाजिरं अगदी पाव चमचा शहाजिरं आणि थोडीसे मोहरी टाकलेले पाव चमचा आणि त्यानंतर आपले साधे जिरे पाव चमचा मी त्यामध्ये टाकलेले आहेत. छान असं फोडणीमध्ये भाजून घेतलेले आहेत, बघू शकता इथे. आणि थोडीशी अगदी पाव चमचा बडीशेपाचा वापर पण करायचा आहे यामध्ये, त्याने एक स्वाद छान ते येतो मसाले भाताला आपल्या. त्यानंतर आल्याचे तुकडे 4-5 टाकलेले आहेत, छोटे तुकडे करून टाकायचे आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला एक मोठा कांदा वापर केलेला आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता असेल तर 8-9 मस्त अशा कढीपत्त्याच्या पानं टाकलेल्या आहेत त्यामध्ये. ते छान असं गोल्डन कलर येऊपर्यंत भाजून घेतलेलं आहे, बघू शकता इथे. आणि मस्त असं पाणी इकडे कुकरमध्ये उकळत ठेवलेलं आहे. त्यानंतर काय केलं आहे बघा, इथे मी वांगं आणि बटाटा चिरून मोठे मोठे काप केले होते, काळे पडतात म्हणून मी भिजत ठेवलेले आहे. त्यानंतर तांदूळ आणि शेंगदाणे पण मी एकत्र छान असे भिजत ठेवलेले आहेत. त्यानंतर इथं बघा अर्धी वाटी मुगाची डाळ आहे ती टाकलेली आहे आणि ती भाजून घ्यायची आहे आपल्याला तेलामध्ये छान असं कांद्यासोबतच बघा. आणि छान अशी डाळ इथं आणि कांदा छान असा भाजून झालेला आहे आपला, एकजीव करून घेतलेला आहे मी इथे. त्यानंतर आपण वांग आणि बटाटा यामध्ये टाकलेला आहे. मस्त अशा मोठ्या मोठ्या फोडी करायच्या आहेत बटाट्याच्या, वांग्याच्या, नाही तर छोट्या फोडी केल्या तर भातासोबत त्या पूर्णपणे असे खराब होऊन जातील, म्हणजे पूर्ण असे विरघळून जातील, म्हणून मोठ्या मोठ्या फोडी करायच्या आहेत. बघा इथे टाकलेलं आहे आणि मस्त असं पूर्ण असं हलवून घेतलेलं आहे. इथे काश्मीर लाल मिरची पावडरचा वापर करायचा आहे, ते पण साधारण 1 चमचा. त्यानंतर हळदीचा वापर केलेला आहे 1 चमचा, यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा हिंग टाकायचा आहे, तुम्ही चमच्याचा वापर करा, इथं मी डायरेक्ट टाकलेला आहे कारण मला सवय आहे त्याची. आणि छान असं ते पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे भिजवलेले शेंगदाणे आणि भिजवलेले तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. तांदूळ आणि शेंगदाणे 15 मिनटं मी भिजत ठेवले होते पाण्यामध्ये आणि पाणी स्वच्छ धुवून भिजत घालायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये थोडीशी घाण वगैरे असेल किंवा काळं पाणी असेल ते निघून जाईल. पुन्हा एकदा सगळं मी हलवून घेतलेलं आहे. बघा एकदा एकजीव करून घेतलेलं आहे. ही रेसिपी फक्त मुलांसाठीच नाही तर मोठ्यांसाठी पण आहे. तुम्ही जर मेसला किंवा पीजीवर जर खात असाल पण एक दिवशी जर तुम्हाला घरगुती करून खायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी जरूर जरूर ट्राय करा. आणि छान पण हा पुलाव खूप छान होतो, मी तर नेहमी बनवत असते बघा. आणि इकडं गरम पाणी केलं होतं, त्या गरम पाण्यामध्ये मी आहे असं सगळं मिश्रण जे आहे ते यामध्ये ओतलेलं आहे, बघू शकता इथे. आणि शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा, याने भात पटकन शिजला जातो. आणि पाण्यात भिजवायचं कारण म्हणजे भात हा खूप मोकळा पण आणि छानपैकी मऊसूत असा भात मुलांना होतो, म्हणून मी हा पाण्यामध्ये भिजून ठेवलेला आहे तांदूळ बघा.
आणि छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी पटकन, गरम पाणी असल्यामुळे पटकन उकळी येते. बघू शकता इथे छान असा कलर पण आलेला आहे. त्यानंतर इथे थोडंसं नमक टाकायचं आहे, चवीप्रमाणे नमक, आणि इथं अर्धा लिंबाचा रस यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे टोमॅटोचा वापर आपण केलेला नाही आहे म्हणून मी इथे लिंबाचा वापर केलेला आहे. लिंबाने पण एक छान टेस्ट वेगळीच येते भाताला. आणि विशेष म्हणजे लिंबूचा रस हा भात मोकळा मोकळा सुट्टा बनवण्यासाठी वापर केला जातो. अगदी 2 ते 3 मिनटं मस्त असे 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. पटकन शिट्ट्या होऊन जातात गरम पाणी असल्यामुळे. बघा किती छान असा आपला भात तयार झालेला आहे. मस्त असं बारीक चिरलेली वरून कोथिंबीर टाकून घेतलेले आहे, बघू शकता इथे. आणि खूप छान पद्धतीने आपल्याला इथे खिचडी म्हणू शकता किंवा मसाले भात, छान असा भात तयार झालेला आहे. याला तुम्हाला आमटीची काही गरज नाही. आणि तुम्ही जर तिखट पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही यामध्ये थोडंसं चटणी वगैरे टाकून जरी खाल्ली तरी चालेल किंवा सोबत जरी घेतली तरी चालेल. किती छान दिसतोय ना, मुलं तर आवडीने खातात कारण का हा भात तिखट पण नाही, दिसायला पण खूप छान दिसतो, लाल असं एकदम व्हेज बिर्याणीसारखं दिसतोय. मस्त असं वरून साजूक तूप घातलेलं आहे. लहान मुलांसाठी मस्त असा रेडी 5 मिनिटं ते 7 मिनिटांमध्ये तयार होणारा हा पदार्थ आहे. कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला.